दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
लोणी पोलिसांनी अवैध व्यवसायावर कारवाईचा धडाका लावला असून प्रवरानगर परिसरातील सुरू असलेल्या अवैध व्यवसायावर कारवाई केली आहे. पंधरा फेब्रुवारीला लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी पथकासह प्रवरानगर परिसर येथे दारू विक्री करणाऱ्यांवर कारवाई केली. यामध्ये जनाबाई राजू भोसले वयवर्ष पन्नास राहणार आहेर वस्ती प्रवरानगर, अण्णा मारुती गायकवाड वयवर्ष साठ राहणार घोगरे वस्ती स्मशानभूमीजवळ लोणी खुर्द आणि दीपक रोहिदास वायाळ वयवर्ष चौतीस राहणार निझर्णेश्वर डेअरी मागे प्रवरानगर, तसेच गणेश प्रभाकर गायकवाड वयवर्ष अडोतीस राहणार लोहगाव तालुका राहता, ऋषिकेश नरोडे वयवर्ष सत्तावीस राहणार प्रवरानगर तालुका राहता यांच्यावरही कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Kailas Wagh, head constable Salvi, head constable Varpe, police Naik Fatangare, चालक नऱ्हे यांनी केली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Loni. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.